अरे आलो आलो आलो, खास तुमच्यासाठी आलो. अरे आलो आलो आलो, खास तुमच्यासाठी आलो. ताई दादा अक्का थोडी सवड काढून आलो. ताई दादा अक्का थोडी सवड काढून आलो. मी तर सायकलवरनं आलो. आम्ही चालत चालत आलो. आम्ही एसटी मधनं आलो. थोडी लिफ्ट मागून आलो. तुमच्यावरच्या प्रेमा खातीर धावत धावत आलो. तुमच्यावरच्या प्रेमा खातीर धावत धावत आलो. दाटून आलं मनात जे जे तुम्हा सांगण्या आलो. गंमत जम्मत थोडी थोडे सवाल घेऊन आलो. गंमत जम्मत थोडी थोडे सवाल घेऊन आलो. त्यांचे उत्तर शोधून पाहू, जाणून पाहू जाणून घेऊ, क्षणभर थकले होऊन जाऊ. नाही केवळ करमणूकही नाटक रस्त्यावरचे. जरा बसून घ्या सादर करतो सगळे तुमचे आमचे. अरे आलो आलो आलो, खास तुमच्यासाठी आलो. अरे आलो आलो आलो, खास तुमच्यासाठी आलो. खास तुमच्यासाठी आलो. खास तुमच्यासाठी आलो. खास तुमच्यासाठी आलो.
बया, आज तर गल्लीत लई शांतता दिसती. ए शांते, कांते, अगं कुठं हायस?
काय ग संख्या, बोल की.
अगं आलीच नाही सकाळपासून बाहेर.
अगं बाई, लय काम पडल्यात घरी.
हाव का? आई बाई, मला लई काम करायची. ती कांती कुठं हायस सकाळपासून?
चल चल, जाऊन बघू तिला कुठे आहे.
ए कांते, अगं काय करते?
कांते,
काय ग शांते?
काय करायलीस बाई?
भाकर तापायली आहे.
अगं काय, कुठे गेल्या बायका आपल्या सगळ्या?
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम
मला काय माहिती, मी काम करते.
आपल्याला पाणी भरायला बी जायचंय बरं का.
भुलाने को.
हो हो, माझं काम
मुझे
ये ये,
झालं की येते.
पीने का शौक नहीं,
आवरून घे, आम्ही बी आवरतो.
काम झालं की
बया, आला हा मुर्दा, चल घरला.
पीता हूँ गम भुलाने. मंजुळे, ए मंजुळे,
काय रे मुर्द्या, आला होय ढोसून.
आण भाकर आण, पन्नास रुपये दे.
कुठून देऊ तुला पन्नास रुपये?
मग
घरात कामाला नाही, काय नाही, खायला नाही.
नामाप्पाच्या इथं कामाला गेली ना तू?
काय
नामाप्पाच्या इथं कामाला गेली ना?
नानप्पाच्या इथे त्या पैशाचा पोरला पास काढून दिलाय आम्ही.
मग पास का काढला?
शाळेत जायचं होतं ना पोरला.
लग्न करून टाक.
होय, तू दारू सोड, लग्न करते तिथं मी.
मग दारू जिंदगी आहे.
हा, तिच्यातच राहतो.
हा? देते का जेवण?
नाही देणार, काम कर मगच मिळेल.
पन्नास रुपये, पन्नास रुपये देते का?
ते पण नाही देणार. नाही, मूर्त बशिवलं तुझं.
येतो मी का.
ये ये.
ए पाणी,
ए शांते, अगं पाणी आलं. ए कांते, पाणी आलं ग.
होय होय, येते आवरून.
भांडी घेते मी, थांब. चल बाई, लवकर चल, जाईल पाणी जाईल.
होय, नळाला पाणी आलं होय.
ए बया, मला भरू दे.
ए हट, अगं नाही ग
अगं
ए सरका.
कांते, माझा नंबर आहे.
अगं दोन दिवस
अरे
अगं नाही ग,
माझं
पाणी जाईल, सरका
अगं
पाणी नाही बाई.
बाई.
माझा नंबर आहे कांते.
अगं मला एक हांडा भरू दे.
अगं नाही, अरे मला भरू दे ना जरा.
ए बाई,
अगं बाया, मला भरू दे.
अगं बाई भरू दे सरकार.
सरका. काय काय
अहो ताई,
भरू दे की, थांब जरा.
चाललंय? भरू द्या ना पाणी.
अरे भरू दे की, सरक जरा साईडला.
अहो अहो ताई, तुम्ही का भांडताय?
सरका.
तू काय आला, तुला पाणी भरायचं आता?
अहो, तुम्ही रोज रोज पाण्यावरनं का भांडता?
ए भाऊ, तू आला बाहेरून.
अरे भाऊ, कशाला डोक्याला ताण देतोय, जा ना घरी.
अहो, रोज रोज पाण्यावरनं भांडू नका.
भाऊ, आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत असंच भांडण होणार. ऐकायचं का तुला?
अहो, पण तुम्ही रोज रोज अशी भांडणं का करता?
ए इकडे या, इकडे या, इकडे या.
अहो दादा, पाण्यासाठी करतोय, दिसत नाही होय तुला?
ऐकू त्याला.
ए कांते,
अहो, तुम्ही तुमचे प्रश्न ग्रामसभेत का नाही मांडत सरपंचांच्या पुढं?
कसली ग्रामसभा?
अहो, ग्रामसभा म्हणजे जिथं आपल्या गावातल्या सगळ्या समस्याचं निवारण होऊ शकतं, तिथं तुम्ही तुमचे समस्या आणि प्रश्न मांडू शकता आणि एकत्रच निर्णय घेऊन त्याच्यावर तोडगा निघू शकतो.
हो का?
काय सांगतो अवघड.
ए बाई, आपलं
अगं बाया, पण आपण ऐकून तर पाहू
अहो तुम्ही एकदा करून तर बघा.
पाणी जाईल, आपण पाणी भरून घेऊ, तो सांगत राहील.
एकदा ग्रामसभेचं बघा, म्हणजे तुमचे प्रश्न मांडून नक्कीच त्याच्यावर काहीतरी सोल्युशन निघेल.
कधी आहे बरं ही ग्रामसभा?
उद्या पण होऊ शकते. तुम्ही दवंडी पेटवायला लावतो मी.
आणि ते ग्रामसभा काय कुठं असतंय ते?
त्या दवंडीमध्ये तुम्हाला सगळं कळेल.
होय बरं कळते, येतो.
बघू आम्ही जमलं तर येऊ बरं का.
नक्की नक्की बघा.
चला चला आपला.
चला बाई घरला, लय काम पडली आता.
भांडण करून झाली तुमची?
नाही बाई, बाकी आहे, लय काम बाकी आहेत बघ.
ऐका हो भाईयो, आपल्या गावामध्ये ग्रामसभेचे आयोजन केले आहे, तरी सर्व गावकऱ्यांनी उपस्थित राहून ग्रामसभेला हजर राहण्याचे करावे हो.
बया कोण आला काय माहिती.
हटी हटीच्या आला बायांनो ग्रामसभेला या, हटी हटीच्या आला बायांनो ग्रामसभेला या, हटी हटीच्या आला बायांनो ग्रामसभेला या. टोपीवाले दादा तुम्ही ग्रामसभेला या, टोपीवाले दादा तुम्ही ग्रामसभेला या.
ए शांते कांते, आवरलं का?
काय ग समजे?
होय, येते आवरून.
अगं अगं जायचंय ना त्या ग्रामसभेला आपल्याला.
होय होय, कामं झाली की येते हो ताई, थांबा.
चल बाया, चल चल लवकर.
चल चल कांता, लवकर ये, ते बोलायला आले होते.
हो हो हो, हे भांडे ठेवते आणि येते.
चल बाया लवकर, पाहू ते काय ते.
चल चल चला जाऊया.
बया आता एवढी आली, काय सांगतात काय माहिती.
नमस्कार मंडळी.
नमस्कार भाऊ.
हा, मी आपल्या गावचा ग्रामसेवक आलेल्या सर्व ग्रामस्थांचे हार्दिक अ, स्वागत करतो. आता आपण आपले अ, प्रश्न मांडूया आणि सरपंच साहेब त्याच्यावर आपले मार्गदर्शन करतील.
चालेल.
नमस्कार गावकऱ्यांनो,
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
आज आपण इथं ग्रामसभेसाठी जमलोय. तर या ग्रामसभेमध्ये जर तुम्हाला काय समस्या असतील तर तुम्ही मांडायच्या, हा, आणि इथं आपण त्याच्यावरती तोडगा काढायचा प्रयत्न करू. हा, आज या ग्रामसभेला आपल्यासोबत पाटील पण आहे आपल्या गावचे,
नमस्कार.
आला वय हा.
नमस्कार.
आणि त्यासोबत तुम्हाला तर ग्रामसेवक आपले माहिती आहेत, भाऊसाहेब ते पण आहेत. ठीक आहे, तर कुणाला काय समस्या असेल ती तुम्ही मांडू शकताय. बोला, हा बोला बोला.
होय होय, आहे समस्या.
अहो सरपंच, काय सांगू तुम्हाला, चार दिवसांची भांडी राहिलीत घासायची, पाणी यायना झालं नळाला, पोरं बी बिना आंघोळीचे जातात बघा शाळेला.
कैसे
हे सांग बाई, तुझ्या नवऱ्याला आलं बघ वरती.
आलं बाई कुठं तो परत इथं पण.
बघा त्याचं काहीतरी.
अहो, घरात काम नाही धंदा नाही. हे बघा दारुडा मुर्द बसवलं त्याचं कसं.
दिल
पिऊन पडेल राहते नुसती.
नामदेवराव काय इकडे या, इकडे बसा नामदेवराव तुम्ही.
सरपंच साहेब, सरपंच साहेब. ए मंजुळे, इथं काय, इथं काय?
काय रे?
नामदेवराव खाली बसा, ग्रामसभा चालली, तुम्ही खाली बसा बरं.
ग्रामसभा चालली आहे.
बाया ग्रामसभा करता हा?
या काय आहे? या काय आहे?
माणसं करता. चल घरी उठ.
अरे या बी बाहेर की.
नामदेवराव तुम्ही खाली बसा, तुमचा फोन जातो.
पाटील, पाटील, ओ पाटील,
नामदेवराव तुम्ही थांबा जरा, बोलू आपण,
तुला दोघी भाऊ केला.
सरपंच.
बोलू आपण, थांबा जरा तुम्ही. हा बोला, शांतताई बोला.
दादा, घरात खायला नाही, प्यायला नाही, काम नाही, काय करणार आम्ही? आणि हे मोठं नुसते पिऊन पडतं दिवस रात्र.
ए
चुप बस.
नामदेवराव बोलू नका, थांबा जरा तुम्ही.
भाऊ, रोजगार नाही आमचा, काय करणार आम्ही?
का बर, तुमचा पाण्याचा बी आपल्या गावचा प्रश्न आहे, रो काम बी नाही म्हणताय तुम्ही हाताला. भाऊसाहेब काय म्हणताय?
आज आपल्या इथे सामाजिक कार्यकर्ते आले, त्यांनी पुढे यावे कृपया. आणि त्यांनी आप तुम्ही तुमच्या काही समस्या सामाजिक कार्यकर्त्याकडे मांडा, जेणेकरून ते पण काही तोडगा देऊ शकतात तुम्हाला.
आता हा कोण सामाजिक कोण आहे बाया? कोण भाऊ?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार गावकऱ्यांनो.
नमस्कार नमस्कार.
आओ साहेब, थांबा थांबा.
थांबा थांबा तुम्ही थांबा, एकदा सरपंचांसोबत बोलू. सरपंच, ते पाण्याचं काय आमचं रोज रोजचं तेच तेच कारण, पाणी नाही काय नाही.
पाणी ब- पाणी पाटील, पाणी तुमच्या तळ्यात जात होतं ना?
आपल्या आप आपल्या तिथं शेतात पाणी होते. अरे आपल्या शेतात पाणी होतं, मग तिथून पाणी घ्यायला काय झालंय का?
होय, दोन दिवस पाणी देतो या, तिसऱ्या दिवशी म्हणतो काही द्यायचं नाही, जा इथून.
उगाच कालवा करताय ना. हा
दोन दिवस तुमच्या पुढे म्हणणार पाणी
हा ना,
बर बर
देतो, तिसऱ्या दिवशी नाही देणार.
त्या दिवशी मला रिकामा हांडा घेऊन घरी पाठवले.
नुसतं पिचकाऱ्या मारत राहतो या.
अहो तुम्हाला घेऊन जावा म्हणलं होतं, मी कुठं काय म्हणलं होतं तुम्हाला इथं?
पिचकाऱ्या मारणं बंद कर पहिले.
बर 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 पाण्याचं पाण्याचं बघू आपण, थांबा.
साहेब तुम्ही बोला, काहीतरी बोला
या सर, या या तुम्ही या.
हे बघा, सगळे प्रश्न आपल्या ग्रामसभेत सोडवले जातात. मी सुद्धा मला सुद्धा कळलं की इथे रोजगाराचा आणि पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. मी आज तुमच्यासोबत इथे ग्र- अं, रोजगाराच्या प्रश्नावरती बोलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला गावातल्या गावात रोजगार भेटू शकतो, हाताला काम मिळू शकतं, असा एक कायदा राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा आपल्या गावामध्ये राबवला जातो.
ते कसं काय?
त्या कायद्याचं नाव आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार योजना. त्या अंतर्गत आपल्या गावातच प्रत्येक नागरिकाला ज्या ज्याच्याकडे जॉब कार्ड आहे त्याला काम भेटतं.
पाटील, ओ
जॉब कार्ड, जॉब
जॉब कार्ड काय असतंय?
पाटील, हो पाटील.
जॉब कार्ड सांगा आम्हाला.
उद्या शांत बस. काय ते जॉब कार्ड सांगायला
थांबवा, थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ओ साहेब, ते जॉब कार्ड काय असतंय ते सांगा सांगा आधी आम्हाला.
घेऊन जा रे भाऊ घरी.
अहो
ए कांचे, तुझ्या नवऱ्याला सांग बरं बाबा.
ए ए तुझा नवरा का?
शांत तुझ्याच नवरा काय झालाय.
ए तुम्ही थांबा ग, थांबा जरा.
आवाज ऐका, थांबा, ऐकून घ्या जरा.
ओ साहेब, तुम्ही सांगा.
हे बघा रामदेवराव, इथं खूप मोठा रोजगाराचा प्रश्न आहे. आपण त्याच्यावर जरा बोलूया. तुम्ही जरा थोडं शांत बसा, सहकार्य करा जरा. तुम्हाला सांगतो, जॉब कार्ड एक तुमचं पुस्तक असतं, त्याच्यामध्ये तुमचा फोटो, बँकेचं पासबुक आणि आधार कार्डचं झेरॉक्स असं तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जमा केलं की ग्रामपंचायत तुम्हाला एक कार्ड देते, त्याला म्हणतात जॉब कार्ड.
फोटो कसला?
अहो तुमचा स्वतःचा फोटो.
आमचा फोटो आहे या मुर्द्याचा नाही लागणार.
हो. अहो ज्याला काम करायचंय, ज्याला काम करायचं, जो मनरेगाच्या ह्याच्यावरती काम करणार
ए सरपंच,
नामदेवराव, थांबा तुम्ही जरा.
त्याला ते त्यांच्यासोबत जोडायचं असतं.
बर बर.
हा, त्याच्या अंतर्गत हा हा सांगतो सांगतो त्याच्या अंतर्गत तुम्हाला रस्ते तयार करणं, रस्त्या साईडला असं गटर खोलीकरण करणं, सामाजिक वनीकरणाची कामं असतील, फळबाग लागवडीची योजना असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दोनशे सात प्रकारची कामं या कायद्याअंतर्गत तुम्हाला ग्रामपंचायत गावातल्या गावात देते.
काय काय कामं भेटतील असं?
अहो दादा, एक प्रश्न आहे माझा. माझं लेकरू लय लहान आहे, ते रडत राहतं नुसती.
हो.
मग कामावर कशी जाऊ मी त्याला घेऊन?
अहो काय नाही, त्या कायद्याअंतर्गत विशेष तरतूद आहे.
कुठं चालले? कुठे चाल
हो थांबा, हो थांबा थांबा थांबा,
कुठे?
दादा हो तुम्ही.
त्याला शांत बसावं सांगितलं. त्या कायद्याअंतर्गत जो जी महिला कामावरती जाते तिच्याकडे लहान मुलं आहे, तर अशा वेळेस कामाच्या ठिकाणी पाळणाघराची सुद्धा सुविधा केलेली असते. म्हणून प्रत्येकाला त्याच्या प्रत्येकाला त्या कामावरती जाता येतं. आणि विशेष म्हणजे मागल त्याला, मागल तिला, मागेल तेव्हा गावातल्या गावात हक्काचा आणि सन्मानाचा रोजगार या कायद्याअंतर्गत आपल्याला मिळतो. तुम्ही ग्रामपंचायतकडे याची माहिती घ्यायची आणि नमुना क्रमांक चारचा अर्ज, एक अर्ज असतो त्याच्यामध्ये लिहायचं कामाला ह्या दिवसापासून ह्या दिवसापर्यंत काम पाहिजे, असं हे तुम्हाला ते ग्रामपंचायत तुमचे सरपंच ग्रामसेवक सांगतीलच.
होय भाऊ, ते काम किती दिवस राहणार?
बरं साहेब, पण मला सांगा,
ते काम वर्षातले तीनशे पासष्ट दिवस असतं. तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला काम पाहिजे त्यावेळेस तुम्ही ते नमुना क्रमांक चारचा अर्ज भरायचा, त्यावेळेस तुम्हाला ते काम दिलं जाईल. असं आहे.
पण ते फुकटातच करून घेणार का काय?
मंजुरे, काय काय
पैसे पैसे देणार?
अहो नाही, फुकट नाही, फुकट नाही,
काम भेटते आपल्याला
काम कुठे?
फुकट नाही. मनरेगाच्या कामावर तुम्ही जर जात असाल तर दोनशे साठ
शेतात.
काय मंजुरे?
रुपये मजुरी तुम्हाला गावातल्या गावात मिळते आणि ती तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा होते.
चुप बसा तुम्ही.
त्यामुळं भ्रष्टाचाराचा कोणताच प्रश्न तयार होत नाही. तुम्ही काम केलं, तुम्ही काम केलं, तुमच्या खात्यावरती मस्टर निघालं की तुमच्या खात्यावर दोनशे साठ रुपयाच्या दराने पैसे जमा होतात. चला येतो मी.
धन्यवाद भाऊ.
शांताताई, आता तुमचा रोजगाराचा जो प्रश्न होता बोला.
सरपंच आले का?
आलो आलो, थांबा जरा, थांबा जरा, थांबा हो तुम्ही जरा.
अरे बाजूला थांबा जरा.
बघा बरं का, हे जरा हे काय चाललंय आपल्या गावात. तुम्ही थांबा जरा नामदेवराव.
देतो तुम्हाला थांबा. मी आहे, मी आहे,
जरा ऐक नामदेवराव, जरा ऐका
मंजुरे,
अहो,
तुम्ही.
नाही, मी आहे, मी आहे,
या हा हा माणूस या माणसाच्या शेताच्या माग मोठी भट्टी आहे, तिथेच पडेल
तिथं तुम्ही थांबा.
ए पाटील आहे, पाटील, पाटील, पाटील आहे.
राहतो. अरे
नामदेवराव थांबा जरा.
भाडं तू.
काय चालवलंय हा?
पाटील
नामदेवराव थांबा जरा, तुम्ही थांबा जरा.
ऐकून घ्या सरपंच, ऐकून घ्या.
तर कांताताई, तुमचा जो रोजगाराचा प्रश्न होता त्याच्याबद्दल जे मनरेगाच्या बाबतीत सांगितलंय सामाजिक कार्यकर्ते साहेबांनी, तर ते आपल्या गावामध्ये आपण राबवण्याचा लवकर प्रयत्न करणार.
होय होय
त्याच्यामुळे तुमच्या रोजगाराचा प्रश्न पण मिटल. आणि शांताताई, तुमचा जो पाण्याचा प्रश्न होता त्याच्यासाठी आपण राष्ट्रीय जलजीवन ग्रामीण विकास योजना जी आहे त्याच्या बाबतीत इथं आपण राबवतोय, याच्यामुळे पाण्याचा प्रश्न बी मिटणार आहे.
होय होय.
त्याच्यामुळे काय काळजी करायची गरज नाही तुम्हाला. हा, आता अजून काय प्रश्न आहे का तुमचे?
अजून काय नाही आमचे प्रश्न, आता हेच महत्वाचे प्रश्न.
बर बर, आपण हे जे काय तुमचे आत्ताचे प्रश्न होते त्याच्यावर नक्कीच उत्तर काढणार आहे आणि लवकरच आपण आपल्या गावाचा विकास साधू. ठीक आहे. तर या अशा पद्धतीने आत्ताची आजची आपली ग्रामसभा संपन्न झाली अशी मी जाहीर करतो. ठीक आहे.
एकजुटीने लढूया, समस्या सोडवूया.
अरे एकजुटीने लढूया, समस्या सोडवूया. एकजुटीने लढूया, समस्या सोडवूया.
मनरेगाची अंमलबजावणी करूया, हाताला काम देऊया,
मनरेगाची अंमलबजावणी करूया. मनरेगाची अंमलबजावणी करूया.
हाताला काम देऊया,
मनरेगाची अंमलबजावणी करूया.
हाताला काम देऊया.
धन्यवाद.